पीर महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला वांगी या प्रशालेची उज्ज्वल यशाची परंपरा कायम. वांगी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील पीर महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक या प्रशालेचा HSC 12वी शैक्षणिक वर्ष 2023 ते 24 प्रशालेचा निकाल 89.47% एवढा लागला असून कुमार विशाल पांडुरंग भोई या विद्यार्थ्याने 78.50% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक, तर निकिता श्रीशैल पाटील हिने 76.17% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक, तर कुमारी शीलवंती श्रीशैल होनमाने हिने 74.18% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक पटकावला. त्याबरोबरच शैक्षणिक वर्ष 2023 ते 24 या वर्षाचा SSC 10वी पीर महादेव माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचा निकाल 91% लागला असून प्रशालेमध्ये धोंडप्पा तोडकरी हिने 85.40% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक, तर विजयकुमार महादेव जवळकोटे याने 84.20% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक, अंजुम बाबूलाल शेख हिने 82.60% गुण प्राप्त करून तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थापक माननीय शब्बीरजी मुल्ला यांनी मुलांचे व संपूर्ण स्टाफचे कौतुक केले. तर प्रशालेचे मुख्याध्यापक कुलकर्णी GA व संपूर्ण शिक्षक व शिक्षिका स्टाफ, प्रशालेचे सर्व कर्मचारी यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे आभार मानले.
Snow Music Studio.
या सर्व विद्यार्थ्यांचे व प्रशालेचे वांगी, मनगुळी, नंदूर, वडकबाळ येथील ग्रामस्थांकडून प्रशालेचे व संपूर्ण विद्यार्थ्यांची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखल्यामुळे अभिनंदन करण्यात येत आहे.